गुरु प्रेमळ गुरु उदार, जडतेचा हरुनी भार. गुरु प्रेमळ गुरु उदार, जडतेचा हरुनी भार, न्यावयास पैल पार. एकमेव गुरु पाय, गुरवे नमः, गुरवे नमः. मित्रो, सरांच्या कारकिर्दीमध्ये कुस्ती या खेळामध्ये सरांनी 709 प्रमाणपत्र मिळवलेली आहे आणि ही सरांची यशस्वीता आहे. सर, या सगळ्याकडे आपण कसे पाहता? हे करण्यासाठी आपल्याला प्रचंड मेहनत घ्यावी लागली असेल.
ही मेहनत मी एक आणखीन एक मुद्दा खास मांडला असं वाटतो मला. आमची मोठे सर होते ना, कैलासवासी श्री बाळू बापू मोठे मुख्याध्यापक, त्यांनी काय केलं, बेबी मोठे म्हणायचं.
आपण त्यांना बीबी मोठे म्हणायचे सगळेजण.
हां, पण श्री म्हणतच नव्हतो, मोठे साहेबच म्हणायचो आम्ही.
अच्छा, मोठे साहेब म्हणायचे.
आम्ही श्री वगैरे कशाला नाव घ्यायचे ते मला एक सवय होती.
छान छान छान.
आणि कोण हे जरी असले ना एकटे म्हणून नाही ए तिकडे तांब्याकडे आण रे, असलं नाही साहेब, तांब्याकडे द्यायला लावं प्रेमळ होता.
अच्छा, वा वा, हे संस्कार आहे.
हां, हे 50% हे झालं म्हटलं, 25% तुम्ही शिकवलेलं आणि 25% त्याने केलेलं, 100% ओके म्हणले काम.
वा. मग मोठे सरांचा गुरुमंत्र, गुरुमंत्र.
हा बाप रे म्हणलं, अरे गुरुमंत्र नवा ते अजून कमी पडेल ऐकायला, एवढं सांगणार.
छान. बालपणीचा एक मला प्रसंग आठवतो. आपण कबड्डीची स्पर्धा घेत होता आणि थड्याकडेच कबड्डीच्या स्पर्धा सुरू होत्या. आम्ही आपले प्रेक्षक म्हणून कबड्डी आवड म्हणून बघायला आलो होतो. पण आमचे शेजार बंधू माननीय अनिल कदम हे उत्कृष्ट खेळाडू, उत्कृष्ट पेलवान आणि त्यांच्यासमोर एखादा संघ टिकताना अवघडच होता.
अवघड अवघड
कुस्ती पुढे सुद्धा अवघड होता. पण अशा वेळी अचानक त्यांचा हात काहीतरी खेळताना उतरला असं त्यावेळी आम्हाला ते जाणवलं होतं.
खांद्यात निघाला.
मग काय प्रसंग नेमका होता तो?
आम्ही कुस्ती कबड्डी खेळत होतो आणि याची अवघड पक्कड एकाने केली.
अच्छा
काय पक्कड केल्यावर तो खुब्यावर एका पडला, पडल्यामुळे तो सांधा निघाला आणि आम्ही असं उभंच राहिली.
अच्छा अच्छा.
मला असं असं लागलं, म्हणलं काय असं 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 म्हणजे वाटायला लागला तो, तसं हात निघाला, हात निघाला. अरे मला हात निघाला, मी काय करणार आहे म्हटलं तुला. थांब म्हणलं, इकडे कुठं निघाला बघू म्हणलं.
निघाले स्वतः असं धरला आतनं हात आणि असं दाबला नाही वर, खाटकन बसला.
अरे बापरे. अच्छा. अरे वा.
हात फिरव म्हणलं, ओके म्हणलं सर, जाऊ का खेळायला? नाही म्हणलं, आता डॉक्टरकडे जा म्हटलं.
अरे वा.
मग तिला विचार म्हणजे ते काय सांगते, तू गेला तिथे डॉक्टरकडे.
वा. अच्छा.
म्हणजे आता खेळताना जरा हात निघाला होता, मग घाबरला कसं काय, मला इथे बांधला असेल 4 दिवस, हाताने काय करू नका म्हणला, बाकी काही नाही.
वा.
मग मी घाबरलो, आई बाबा हात निघाला, गरीबाची पोरं ही.
चांगला खेळाडू. हो हो, बरोबर. वा.
मला ते आठवण नाही त्याची.
छान. बरोबर. सर, हरकुळ आणि कुस्ती हे समीकरण किंवा अशा प्रकारचं कॉम्बिनेशन तुम्ही आल्यानंतर सुरू झालं, त्याच्यापूर्वी कुस्ती नव्हती.
हो नव्हती.
आणि सर, आता आपण आताच म्हटलं की सगळी गोरगरीब शेतकऱ्यांची मुलं, मग त्यांना चांगल्या पद्धतीचं तंदुरुस्ती मिळावी, त्यांचं शरीर बळकट बनावं, यासाठी आपण आहाराच्या बाबतीत काय काळजी घेत होता?
आहाराची बाबतीत म्हणजे ह्यांना ह्यांच्या जेवणात भात, पेज, कोंबडीचं अंड,
भात, पेज, अंड,
मटण नाही, चिकन नाही.
मटण नाही, अच्छा,
कुठे तुमची कुठली बाई अंडी असते का बारीक, त्याची कुळीत कुळीत कुळीताचे पीठ, त्याचं पातळ.
कुळीत कुळीत, अच्छा, ओके.
या खुराकावर मी खूप खुश झालो.
अरे वा.
एवढं जर विद्यार्थ्यांना आहे तर आपण म्हणून सोडायचंच नाही यांना म्हणले.
वा.
आणि मला भावाने मंत्र दिला त्याचा, फोंड्याला भाव होते की नाही, जे बी दुधाने म्हणून क्रीडा शिक्षक दुधने, त्यांनी मला मंत्र काय दिला, तू जर मोहन म्हणला तर कुस्तीत शिकवायचे, कुठल्याही खेळात शिकवायचे झाले, विद्यार्थी तयार करायचे झालेच तुला, तर म्हणलं तुला जादा वेळ थांबावं लागेल.
हो हो हो. वा.
हा मी माझ्या कुटुंबापेक्षा म्हणजे बायका मुलांच्या पेक्षा आणि अभिजित श्वेता माझी वाट बघत बसायची, कधी येतात पप्पा,
म्हणजे अतिरिक्त वेळ तो काम केलं पाहिजे. बरोबर. कधी येतात असू दे सर, बोला बोला.
आले आले पप्पा. सायकल नव्हती त्यावेळेला, चालत जायचं चालत यायचं, तासभर प्रशिक्षण द्यायचं.
चालेल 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 चालेल. वा.
ती मुलगी सुद्धा हा शाळा सुटल्या, हा ते ह्याला तोडत नाही.
शाळा सुटल्यानंतर. वा वा वा.
तुम्ही किती पण 10 प्रश्न विचारा, पण कुठल्याही विद्यार्थ्यांना मी शाळेत शिकवलं नाही.
अच्छा. छान.
फक्त तुम्हाला शिकवलं पीटीचे प्रकार, शनिवारी पहिला दुसरा तास का हिवाळ्यात जरा उष्णता कमी होते आणि उन्हाळ्यापर्यंत फक्त मार्चच्या आधी संपवतो आपण.
हो हो हो. बरोबर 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 बरोबर.
काय व्हायचं त्यामुळे पोरं पण खुश.
सरांकडे पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की सरांना सेवानिवृत्ती झाल्यानंतर बरीच वर्षे झालेली आहेत, पण सर आजही आताच्या पिढीमधले जे विद्यार्थी आहेत, जे खो खोकडे, कबड्डीकडे, कुस्तीकडे वळलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा मार्गदर्शन करण्यासाठी आजही या स्थितीमध्ये सर हरकुळ खुर्द हायस्कूलपर्यंत पोहोचतात, वैयक्तिक त्यांच्या घरापर्यंत पोहोचतात आणि त्यांना प्रोत्साहन देतात. असं हे आगळं वेगळं वैशिष्ट्यपूर्ण व्यक्तिमत्व म्हणजे माननीय दुधाणे सर. प्राणासह भरुनी श्वास, ज्ञानाचा दे प्रकाश, प्राणासह भरुनी श्वास, ज्ञानाचा दे प्रकाश, करण्यामतीचा विकास, कोण तुझ्या गुरु शिवाय. गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः. मित्र हो, अशाच प्रकारे या गुरुवंदनेमध्ये सरांनी अनेक विद्यार्थी घडवले आहेत. आमच्या कायम स्मरणात राहिलेला सरांचा एक विद्यार्थी म्हणजे आदरणीय गणेश दळवी, ज्यांना आम्ही प्रेमाने संपूर्ण गाव जवान म्हणून ओळखत होतो. पिळदार शरीरयष्टीचा हा विद्यार्थी. सर, कसा काय हा विद्यार्थी आपण घडवला होता?
आठवीला आलो की मी विद्यार्थ्यांना गोळा करायचो.
अच्छा,
म्हणलं तुम्ही चला इकडं. त्याच्यात नुसतं बघितलं की मला कळायचं त्याच्याकडे काय गुण आहे, काय गुण हे येणार आहे आपण त्याच्याकडं आणि त्याला काय करायचं हे मी ठरवणार 2 सेकंदात.
वा,
जास्त अर्धा तास आणि पाऊण तास त्याच्याशी चर्चा नाही. तू करा फक्त इथं बघणार काय करताय सर, आणि तिकडे उभा राहा, तिकडे जा, दुसरा बसून नाही बरं का, बसून निवड नाही. आता तुम्हाला दाखवायचं म्हणून बसायला लागते मला. हा तुझं तिकडे चाल. तुझं वय किती रे? सगळं 14 वर्ष. इकडे बस चाल. 14, 16, 17 आणि 19 असे 4 गट असायचे.
अच्छा,
आणि कुस्तीचे वेगळेच वेगळेच हेच गट.
कुस्तीच्या वेगळे.
मग अशी पिनवेट सांगितले का नाही, माझा गेम पिनवेटचा 48 किलो गट पहिल्यापासून माझा.
अच्छा अच्छा.
तर तुम्हाला सांगायचं, या विद्यार्थ्यांना नुसतं बघण्यावर मी वाट करायचो.
मग त्याच्यामध्ये जवानाची निवड यांची कशी झाली?
4 वेळा नेला त्याला राज्याला दाखवलंच हो मी.
अरे वा,
जवानची सर्टिफिकेट आणा म्हणून त्याला आणली असती मी.
अच्छा अच्छा, छान छान
4 आहेत माझ्याकडे आता सर्टिफिकेट हो त्याची मी पहिल्यापासून आणलेली आहे.
छान,
पुरस्कार मिळवण्यासाठी ज्या वेळेला लागतील पुरस्काराचं पण आणले मी.
अच्छा.
तुम्हाला बघायचं असेल तर बघा नंतर
पण 4 वेळा त्यांनी प्रमाणपत्र मिळवलेलं आहे.
4 वेळेला त्यांना राज्याच्या स्पर्धेत मिळाल्या.
त्यांच्या कुस्तीमध्ये सर मला हा सर, मला तेच म्हणायचं आहे की त्यांच्या मी काही कुस्ती पाहिल्या, एवढी चपळ कुस्ती असायची, जबरदस्त.
काय हा 100 नव्वद त्याला असा केलेलं मी तयार. सर म्हणलं काय त्याच्या आईला म्हणा तुम्ही हे करताय.
अच्छा
आणि म्हणलं सर
सर, आणखी एक आपला विद्यार्थी जो प्रसिद्ध होता, दत्तात्रय रासम, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
तो उत्कृष्ट चांगला हे करायचा, डावपेच करायचा, तरबेज केलेलं होतं. म्हणलं सर्व्हिस लागते का नाही, हे होते का नाही त्याला. म्हणलं आपण लावण्यासाठी प्रयत्न करूया म्हटलं. मग त्याला मी 2 वेळा राज्याला घेऊन गेलो.
राज्याला?
राज्याला दोन वेळा घेऊन गेलो.
अरे वा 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 वा, छान छान छान, अभिनंदन सर, छान छान छान. सर, आम्ही क्रिकेट खेळताना किंवा कबड्डी खेळताना आणखी एक आपला विद्यार्थी बघितल्यानंतर समजा लक्षात यायचं की हा कुस्तीमधलाच खेळाडू आहे, त्याचं नाव दिनेश डिचवलकर.
दिनेश, हा दिनेश
हा
सदाशिव डिचवलकर
डिचवलकर. तर हा विद्यार्थी कुठपर्यंत आपण घेऊन गेला आहे?
राज्यापर्यंत गेलो.
अरे वा, राज्यापर्यंत हा देखील विद्यार्थी गेला.
राज्यापर्यंत गेलो आम्ही त्याला.
छान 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 छान, सुंदर सुंदर. आमच्या हरकू खुर्द गावाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे सावकार घराणं, आणि या घराण्यातील बाबा सावकार हे प्रसिद्ध व्यक्तिमत्व आज ते दिवंगत आहेत, त्यांना देखील या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि वैशिष्ट्य म्हणजे त्यांची कन्या सुप्रिया सीताराम रासम ही मुलगी देखील क्रीडा क्षेत्रामध्ये चमत्कार तिने कामगिरी केलेली आहे.
सुप्रिया
सर, तिच्याबद्दल सांगायला आवडेल.
ती जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये पहिली आली, पुन्हा तालुक्याला पहिली आली, पुन्हा जिल्ह्याला पहिली आली, कोल्हापूर विभागीय स्पर्धेमध्ये द्वितीय आली आणि राज्याला चौथ्या क्रमांकापर्यंत तिनं मजल मारली.
सर, कुठला खेळ होता तिचा?
थाळीफेक.
थाळीफेकमध्ये एवढ्यापर्यंत गेली.
हो.
सर, आणखी एक विद्यार्थिनी जी मी हरकुळात असताना माझी पण विद्यार्थिनी होती, आपलीही विद्यार्थिनी होती, ती म्हणजे अपर्णा जानवलकर, तर मधुकर जानवलकर.
अपर्णा मधुकर दानवलकर.
तर तिच्याबद्दल सर कुठला खेळ प्रकार आणि कुठपर्यंत गेली होती?
तिला राज्यापर्यंत आम्ही खेळण्यासाठी नेलेली होती. आणि विशेष म्हणजे आत्ता सुद्धा मी तिला जरी फोन केला तर मग ते सर काय मग तुम्ही कुस्तीचं मैदान भरवत नाही, काय नाही, आम्ही आता खेळायला यावं म्हणतो तुमच्याकडे.
वा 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 वा
अगं पोरी मग म्हणले तुम्हाला लग्न झाली, तुम्हाला पोरं झाली आणि त्यांच्याकडे कोण लक्ष द्या, त्यांच्या आई बाबा आजी आता आहेत की म्हणजे आम्ही कशा झालं म्हणजे आधी त्याला म्हणजे तुम्ही म्हणलं पोरातून जन्म द्या आणि आजी आणि वडिलांकडे नेऊन सोडा म्हणलं आणि कुस्तीला जाय या की म्हणलं मग कधी पण सांग कळतो तुम्हाला, या म्हणलं खेळायला.
वा. म्हणजे सर आजही त्या विद्यार्थिनी आठवण काढतायत आणि आजही खेळायची इच्छा व्यक्त करताय.
आज ही पोरी म्हणत्या हा आठवण काढताय हो आज बघा.
वा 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 वा, छान.
हा
सर, आणखी एक आपल्या शिक्षणातील वैशिष्ट्य होतं की हरकुळमध्ये कायमच तीन नावं अनेकांच्या स्मरणात राहिलेली आहे. त्यामधले आदरणीय अनिल कदम, आदरणीय अनिल वालावलकर आणि आदरणीय भाऊ वालावलकर हे तीन खेळाडू मैदानात असले की मैदान भरलेलं वाटायचं.
आणि खेळ केला खरोखर जर बघायचं झालं तर मला सगळ्यात साथ कुठली दिली असेल तर ती मोहोळनं दिली मला साथ, मोहोळच्या विद्यार्थ्यांनी.
छान छान छान,
सर फक्त तुम्ही नुसते क्रीडांगणावर येऊन थांबा, आम्ही जिंकून देतो म्हणून सांगितलं.
वा, छान
बघा म्हणलं फक्त ठरलं म्हणलं आपलं.
छान.
आणि थड्या स्पर्धा लागल्या की जिल्हास्तरीय स्पर्धा लागल्या, समोर मोठं मोठं येऊन तिची जेवणा बिवणाची व्यवस्था करायला लागली आणि तयार लगेच खेळायला.
छान.
अरे कन्या म्हणलं मोठी पोरं आहेत, शिस्तीत खेळायला लागल बिगल बाबा पण म्हणलं एखादं मेलं तर माझी नोकरी जायची म्हणजे मला, असं काय करू नका असं म्हटलं, व्यवस्थित खेळा म्हटलं, पराभव झाला तरी चालेल.
गुरुच सूर्य आकाशी, गुरु तारा रम्य शशी, गुरुच सूर्य आकाशी, गुरु तारा रम्य शशी, तोच अग्नी गुरुराशी, ओलांडुनी विश्व जाय. गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः. मित्रो, अशा प्रकारचे गुरु आम्हाला लाभले आणि आमच्यासारख्या विद्यार्थ्यांचं आयुष्य बदललं. मित्रो, असाच एक प्रसंग आपल्या जिल्ह्यातील नावाजलेले तत्कालीन शिक्षणाधिकारी माननीय अशोकराव इंगवले साहेब हे वार्षिक तपासणीच्या इन्स्पेक्शनच्या दृष्टीने आमच्या हरकुळ खुर्द हायस्कूलला आले आणि अतिशय कडक त्यांनी वार्षिक तपासणी घेतली.
आले
पण त्या तपासणीच्या वेळी सुद्धा सरांच्या बाबतीत असा एक प्रसंग घडला की त्यांनी इंगवले साहेबांचं मन जिंकलं. सर, काय प्रसंग होता?
ते आले, मुख्याध्यापक कोण आहे? तर म्हणलं मोठे साहेब आहेत म्हणलं, बोला बाहेर बोलावं म्हणलं. म्हणजे शाळेला कुलूप लावा आणि घाटात लावा सगळे शिक्षक, ही शाळा आम्ही बंद ठेवणार आहे, तुमचा रिझल्ट लागत नाही दहावीचे 18% बिलो 20% 20% असे रिझल्ट आम्हाला चालणार नाही आणि तुम्ही सगळ्यांनी बदल्या तुमच्या आम्ही करणार आणि तुम्हाला कुठं सिंधुदुर्ग जिल्ह्यात जावा तिकडे जाऊन राहायचं म्हणले, इथे या शाळेत चालवायची नाही काय नाही म्हटले. आणि सगळं इन्स्पेक्शन वगैरे झालं, मी सगळं इन्स्पेक्शनचं सगळं माहिती काय पाहिजे ते त्यांना दिली. फळ्यावर मी चांगलं खडून रंगीत खडून दिलेलं होतं, ते एका अधिकाऱ्याने ओळखलं, म्हणजे एकच फळ्यावर फक्त रंगीत खडूचा स्पर्श दिसतोय म्हणले, बाकीच्याचे 5 वर्ग होते त्याच्यात काय दिसत नाही म्हणले. तर सगळ्या शिक्षकांना विचारणार होते ते असं असं चाललंय काय, हा ते आमचं काही लक्षात आलं नाही काय नाही, रंगीत खडू वापरायचे. आणि ते हे कोणी शिकवलं म्हटले, म्हणजे हे दुधाने सरने शिकवलं. कुठं आहेत ते? मी ते पोरांना सांगितलं, सरांना बोलून म्हणले दुकान, अहो तुमचं अक्षर काय चांगलं आहे म्हणले सर.
वा.
अहो म्हणले मस्त अक्षर आणि तुम्ही रंगीत खडू कुठून आणले सर म्हणलं, शाळेत काय रंगीत खडू नाही आहेत तुमची. अहो पांढरे खडू नाही तर रंगीत खडू कुठले आणले म्हणले. आणि गेलो म्हणलं ह्याच्यावर दुकानावर रंगीत खडूचे बॉक्सेस घेऊन आलो म्हणलं, माझ्या माझ्या कुलपाट ठेवायचे मागवले आणि व्हेरी गुड म्हणले. मग इन्स्पेक्शन केलं, भयंकर कडक, सगळ्यांच्या वह्या वगैरे सगळं तपासले व्यवस्थित. साही वर्गांचं इन्स्पेक्शन झालं. प्रत्येक तासाला दोन दोन अधिकारी येऊन मागच्या बाजूला बसत होते. सगळं व्यवस्थित झालं, चाललेलं होतं. आणि तेवढ्यात वेळ संपली सगळी इन्स्पेक्शनची. शिक्षक वगैरे जेवले आणि आम्ही लगेच बसलो मिटिंगला. आणि शिक्षकांनी मुख्याध्यापकांनी सांगितलं बी मोठे सरांनी की उद्या शाळेला सुट्टी आहे, आज इन्स्पेक्शन झालेलं आहे, उद्या शाळेला सुट्टी आहे, उद्या कुणी शाळेत यायचं नाही म्हणून. नंतर मी काय केलं, मग आम्ही एका खोलीमध्ये बसलो होतो, सगळे आम्ही बसलो होतो, आणि मोठे सर, मी, Patil sir, P U Patil, PS Patil, Kadam sir, Joshi sir, Sawant sir. आणि मग म्हणजे मी मला काय सहन झालं ना, म्हणजे कुलूप लावून शाळा बंद करून जावा किंवा आपल्या ते म्हणजे बुद्धीला पटलं नाही म्हणलं मी काय.
आपल्या हृदयाला पटलं नाही ते. पटलं नाही.
हा मग तुम्ही काय केलं सांग, म्हणजे मी सांगते काय केलं ते म्हटलं. मी म्हणलं बसलो होतो आम्ही आणि उठलं हे व्हायला मी अंदाजे माझ्या काय नाही आणि मी असं उठायला लागलोय तेवढ्यात बघा मला मोठे सर खाली बस, खाली बस, दुकान तू काय बोलू नकोस, खाली बस, अशी वाढायला लागली. असं केलं मी आता, साहेब तुमचं वाक्य पाठीमागं घ्या म्हटलं.
वा.
का म्हणलं, मी घेणार नाही माझं वाक्य परत, तुम्हाला घ्यावंच लागेल म्हटलं. असं काय तुम्ही केलंय म्हणलं, 26 विद्यार्थी मध्ये राज्याला गेलेले आहेत म्हणलं.
वा.
काय कशा कुस्तीमध्ये, कुस्ती आणि कोकणात, अरे वा म्हणले, इकडे तुम्ही म्हणले, वर या म्हणले, इथे बसा म्हणले, माझ्या सगळं बसलो आणि ते वही त्यांची दिली मी, असं लिहिलेलं आहे का म्हणलं त्याच्यात, आहेत म्हणलं, सगळी वही माझी घेतली, मी घेऊन जाऊ का गावामध्ये, मला इतर शिक्षकांना, क्रीडा शिक्षकांना दाखवता येईल यांनी 26 विद्यार्थ्यांनी राज्य पातळी स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे.
वा वा वा. बस बस.
छान, अभिनंदन. छान.
आणि मग तुम्हाला सांगतो, ते कुठलेही अधिकारी 5 मिनिटं सुद्धा थांबले नाहीत. उठले, गाड्या घेतल्या आणि आपल्या आपल्या गेले बाबा.
वा वा सर, अभिनंदन, अभिनंदन.
काय बघा माझं.
छान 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 छान.
आणि मग मी जरा इकडे तिकडे गेलो आणि त्यावर शिपाई मला बोलवायला लागला, सर तुम्हाला बोलवतात म्हणून. आणि सगळे शिक्षक ते सगळे धसा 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 रडायला लागले.
काय म्हणताय?
हा, ते सगळेजण म्हणजे सावंत जरा त्यांना विचारा की तुम्ही.
वा. अच्छा अच्छा अच्छा.
हा, आणि मग तुम्हाला सांगतो, इतकं घाबरले. आता बदली झाली, जायचं कुठं? सगळ्यांच्या बदल्या झाल्या, जायचं कुठं? अरे बापरे, म्हणजे काय करणं म्हणल्या. आणि आम्ही आमची आबरू म्हणजे दुधाने वाचवली म्हणले. आम्ही त्याला जर वेळेला त्रास देत होतो. खरोखर दुधाने सर काय शब्द बोलले म्हणले.
वा सर, अभिनंदन या प्रसंगात.
आणि